गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मधुराई तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका न्यू व्लॉगमध्ये.
कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता आठ वाजलेत, सव्वा आठ. रात्रभर पाऊस चालू आहे. आता सकाळी सव्वा आठ वाजलेत तरी चालूच आहे.
तर आज ना इथे होता बुधवार आणि मला मटण खायची खूप इच्छा होत होती, त्यामुळे मी जाऊन आज मटण घेऊन आले. आयुष्यात पहिल्यांदा आज मी मटण स्वतः जाऊन घेऊन आले. मला नाही आवडत मटणाच्या दुकानात मटण जाऊन घेऊन यायला. मटण खायला खूप आवडतं पण आणाय जायला आवडत नाही.
बघा छान असा तेलात मसाला भाजलाय, तेल सुटले बघा, जवळून दाखवते. राहिलेल्या सुक्याच्या मसाल्यामध्ये हा पिवळा मटणाचं पिवळं पाणी घालायचं.
पहिलाच व्लॉग असल्यामुळे बोलायला अडखळते, प्लीज समजून घ्या गाईज.
मिक्सरचं भांडं वगैरे धुवून सगळं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. टोपण वगैरे सगळं धुवून घेतलंय मी. बघा कसं छान शिजतंय, लाल कलर आलाय, बघू शकता. लाईट बघा कशी ये जा ये जा चालली लाईट.
इथे तुम्हाला कढईचा खरखर वाजलेला आवाज येत असेल तर तो माझा आवाज येत नाहीये, तो आमचं बाळ खाली एक दुसरी कढई घेऊन त्याच्यामध्ये खरखर करतो. नाही तर तुम्ही म्हणाल की किती खरखर खरखर करते, तर तो खेळतोय आणि त्याच्यामध्ये जर पेला वाजल्याचा आवाज येत असेल तर तो पण तोच वाजवतोय. एकच नंबर झाले.
इकडं सुक्कं झालं, इकडं आमटी झाली. आणि हा बघू शकताय पसारा, किती पसारा पडलाय बघा. इकडं बघा खाली तेवढा बाळ झोपून उठले आत्ताच.
या मग तुम्ही पण जेवायला, मी जेवण करते आता. इथे बाळ पण खाते बघा माझ्यासोबत, मला कंपनी द्यायला.
खा.
आणि संध्याकाळच्या वेळेस पाऊस चालू झाला.
कंटिन्यू साडेचार वाजल्यापासून पाऊस आहे बघा.
इथं पण आलाय बघा दुसरा वेल. लावलेला नाही आहेत, असेच आलेले आहेत वेल. ह्याला पांढरं कारलाय आणि त्याला हिरवं कारलाय. ह्या वेलाला हिरवं कारलाय, ह्या वेलाला पांढरं कारलाय. येण्याआधीच पिकलंय, अजून एकही काढलेलं नाही याचं कारलं. काढायचे आता एक दोन तीन दिवसात चांगली मोठी झाली काढायची. इथं टोमॅटोचा वेल पण आलेलाच आहे, लावलेला नाही आहे. इथं शेवंती लावलेली आहे. आता आम्हाला बाहेर जायचंय, पण पावसामुळे बाहेरच जाता येत नाहीये. बसलाय आपला एकटाच खेळ. मेधांश हाय कर, हाय कर, हाय हाय.
मेधांश,
उघड दार, उघड दार, उघड दार, उघड, पप्पा आल्यात. उघड दार, दार उघड.
मेधांश कुठे? काय करत?
इथं थांब, त्याच्या पाय त्याच्यावर नाही बसायचं, इथं बसायचं, इथं इथं बसायचं.
काय पायाला काय झाले? काय झालं?
बाबू काय? बाबू बाबू काय आणले? कसं वाजवायचं रे?
कसं वाजते मेधांश? कसं वाजते? हा, तसं नाही मेधांश, पहिले असं कर.
ते वाजवायला लागलं.
तसं नाही करायचं. सा रे ग म प ध नि सा रे ग म प ध नि सा.
इकडे बघ, इकडे बघ मेधांश. ई.